नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे वाढ झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर इतरही काही फळांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला सुटकॉनचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपयाच्या दरम्यान आपल्याला सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डाळीची क्वालिटीनुसार चांगले जम्बो साईजमध्ये साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते साधारणतः दोनशे पन्नास, तर हलक्या साईजमध्ये लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हल हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या काकडीसाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला होतात. तर पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडीचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते नव्वद रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते सत्तर रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला शेवग्याच्या दरावरती बरेच दिवसापासून होताना पाहायला मिळतोय. वालगावड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी साधारणतः दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते
काय पहिले माल ताजा नाही ताजा माल.
पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते
ऐसा कैसा
बारा ते पंधरा रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः तेरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर विलाती कोथिंबीरसाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील विलाती कोथिंबीरीचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते रुपया दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर. आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक देखील थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. तर बत्तीस गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये थोडेसे आज एकात दोन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल देखील पाहायला मिळतोय. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी तेरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होते. तर शुक्रवारी अठरा रुपयापर्यंत बटाट्याचे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. परंतु आज पुन्हा एकदा एक रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या दरात पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये गोळ्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या या ठिकाणी आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला दोन दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहेत ते अठरा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये कांद्याचे दर लेवल आहे साधारणतः दर जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला ला- लहान साईजमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालांची देखील आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर बऱ्याच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. परंतु दोन दिवसापासून आपल्याला दर जे आहे ते एक दोन रुपयाचा बदल आपल्याला कायम दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. मागणी वाढल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती आज पाहायला मिळते.
कसा आहे लाल?
पर्पलची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात. ची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते शंभर रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी एकशे पंचवीस ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्याच दिवसापासून गुलछडीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला होतात. कलर तसेच लाल गुलाबसाठी दर हे आपल्याला एकशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. थोडीशी आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे त्याचबरोबर मागणी वाढण्याचा परिणाम देखील जिप्सफुलाच्या दरावरती पाहायला मिळतोय. सनफ्लावरची क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. हलके माल जे होते साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.